मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो तरुणाई ज्या संधीची वाट पाहत होती ती संधी अखेर आली आहे. एस टी महामंडळात तब्बल सतरा हजार चारशे पन्नास नोकऱ्यांची मोठी भरती होणार आहे. तर या भरतीची खूप तरुण जे आहेत महाराष्ट्रातील एक आतुरतेने वाट पाहत होती, कोण अभ्यासाची तयारी करत होते, तर याची जाहिरात कधी निघणार आहे, कधी गव्हर्नमेंट जी आर काढणार आहे, या संधीची लोक खूप दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होती. तरी ती संधी आता जवळपास आलेली आहे. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा केली आहे. या भरतीतून चालक म्हणजेच ड्रायव्हर आणि सहाय्यक म्हणजे असिस्टंट या पदांसाठी मोठ्या प्रमाणावर उमेदवार घेतले जाणार आहेत. ही भरती मित्रांनो कंत्राटी पद्धतीने होणार असून उमेदवारांना सुरुवातीला तीन वर्षाचा करार केला जाणार आहे. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर ते कामाला यामध्ये रुजू होऊ शकतात. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तीन वर्षासाठी ही जी भरती आहे ती असणार आहे. या भरतीत सर्वात आनंदाची बाब काय आहे मित्रांनो, तर निवड झालेले जे उमेदवार असणार आहे त्यांना महिन्याला किमान तीस हजार रुपयाचा पगार मिळणार आहे, की जो अगोदर एस टी महामंडळामध्ये दोन हजार रुपये तीन हजार रुपयावरती पण खूप लोक काम करत होते. तर गव्हर्नमेंटने यामध्ये चांगली सुधारणा केलेली आहे. जर तुमची यामध्ये निवड झाली तर तुम्हाला किमान महिन्याला तीस हजार रुपये अशा प्रकारचा पगार या ठिकाणी मिळणार आहे. आणि या भरतीसाठी अर्ज कधी करायचा आहे तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अर्जाची सुरुवात होणार आहे. अर्ज तुम्हाला पूर्णपणे ऑनलाईन म्हणजेच ई निविदा पद्धतीने करायचा आहे. यासाठी राज्यात जे आपले सहा विभाग आहे, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई असे जे सहा विभाग आहे त्या वेगवेगळ्या विभागासाठी वेगवेगळ्या जागा सुटणार आहेत. तर तुम्ही त्या त्या विभागामध्ये अप्लाय करू शकता. या भरतीमुळं राज्यातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणारच आहे, पण एस टी सेवेमध्ये नवा जोम येणार आहे. आगामी काळात इलेक्ट्रिक बसेससुद्धा वाढणार आहे. एक भारतातील नामवंत इलेक्ट्रिक बस बनवणारी कंपनी म्हणजेच ओलेक्ट्रा इलेक्ट्रिक या कंपनीला महाराष्ट्र शासनाने मोठी ऑर्डर दिलेली आहे. आणि ज्या रेग्युलर बसेस आहेत त्या पण खूप वाढणार आहे. साधारणतः वर्षाला पाच हजार बसेस महाराष्ट्र शासन खरेदी करणार आहे एस टी महामंडळासाठी. तर वर्षाला पाच हजार बसेस जर येणार असतील तर त्या प्रमाणामध्ये एका बसेसला किमान तीन ड्रायव्हर लागतात. तर दहा ते पंधरा हजार ड्रायव्हर आणि दहा ते पंधरा हजार असिस्टंट महाराष्ट्र शासनाला एस टी महामंडळाला यामध्ये लागणार आहेत.
चला, महत्त्वाच्या गोष्टी आपण पटकन त्याचा आढावा घेऊ की कोणत्या कोणत्या गोष्टी यामध्ये महत्त्वाच्या असणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जागा ज्या असणार आहे, व्हॅकन्सी जी असणार आहे सतरा हजार चारशे पन्नास इतकी व्हॅकन्सी असणार आहे. ती असणार आहे चालक आणि सहाय्यक, म्हणजे काय की ड्रायव्हर आणि असिस्टंट या लोकांसाठी ही जाहिरात असणार आहे. आणि कामाचा प्रकार कसा असणार आहे की कंत्राटी पद्धतीने याच्यामध्ये भरती होणार आहे. म्हणजेच काय की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तीन वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉईसोबत करणार आहे. तर पगार किती असणार आहे? तीस हजार रुपये तुम्हाला प्रति महिना यामध्ये पगार असणार आहे. अर्ज कधी सुरू होतोय तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अर्जाची जी आहे ती सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेलच. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत नसेल तर तुमच्या मित्राला जरूर शेअर करा, जो जॉबच्या शोधात आहे किंवा बेरोजगार आहे, अशा मित्रांना तुम्ही ही माहिती शेअर करू शकता. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही अर्ज करणार आहात का? तुमचं मत मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.